Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आमदार प्रणितीताई, आमदार रामभाऊ यांनी मॉर्निंग वॉकद्वारे केली मतपेरणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे आणि भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आज मॉर्निंग वॉक करत मतदारांशी संवाद साधत एक प्रकारे मतपेरणी केली. आमदार राम सातपुते यांनी सकाळी साडेसहा वाजता सिद्धेश्वर तलाव गाठला. इथे फिरणाऱ्या लोकांबरोबर संवाद साधला. माध्यमांशी बोलताना त्यांनी सोलापुरात जे काही झालं ते मोदींमुळेच असं सांगितलं. माध्यमांच्या बाईटमध्ये वारंवार त्यांच्या तोंडून फक्त आणि फक्त मोदी हेच ऐकायला मिळालं.
मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला माहिती आहे.
सिद्धेश्वर तलावाभोवती एक राऊंड मारून त्यांनी खंदक बागेतील ज्येष्ठ नागरिक तसेच संघ शाखेला भेट दिली आणि बॅडमिंटन ग्रुपबरोबर थोडा वेळ बॅडमिंटन खेळून मतदारांची मने आकर्षित केली. रस्ते, स्मार्ट सिटी योजना या केवळ मोदींमुळेच सोलापुरात झाल्या असे सांगत प्रणितीताई माझी बहीण आहे, मी त्यांना विकासाच्या मुद्द्यावरच उत्तर देणार असे ते म्हणाले.
प्रणितीताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे. आपण विकासाच्या प्रश्नातून बोलावं. मी ताई शंभर टक्के विकासावर बोलणार. तुम्ही आम्हाला काहीही शिव्या दिल्या तर फक्त विकास, Solapur चा विकास आणि विकासच.
दुसरीकडे आमदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका परिसरात आलेल्या नागरिकांशी संवाद साधत पंधरा वर्षे आपण कसं मतदारांबरोबर कनेक्ट आहोत आणि मी अख्ख्या सोलापूरकरांची ताई आहे असं त्यांनी ठासून सांगितलं. I T park सोलापुरात आणणे आणि सोलापुरात उद्योजक तयार करणे यावर माझा फोकस असेल असं सांगत त्यांनी भाजपच्या दोन खासदारांनी दहा वर्षात सोलापुरात काय केले असा सवाल केला.
की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं? शंभर टक्के मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे Solapur.
त्यामुळे या दोन्हीही आमदार उमेदवारांनी मॉर्निंग वॉकद्वारे सोलापूरकरांवर मोहिनी घालण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला. Solapur ला येणाऱ्या हुतात्मा एक्सप्रेसचे बारा वाजले. काल रात्री दहा वाजता येणारी हुतात्मा एक्सप्रेस मोहोळजवळील वाकावजवळ इंजिन बंद पडल्याने तब्बल अडीच तास लेट झाली आणि पोहोचली रात्री बारा वाजता. Solapur विद्यापीठाच्या साठ केंद्रांवर सुरू झाल्या परीक्षा. तापमानाचा पारा वाढतोय आणि Solapur जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती अधिक गडद होत आहे. जिल्ह्यात सुरू झाले छत्तीस पाण्याचे टँकर. मोहिते पाटलांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात. काल रात्री धैर्यशील मोहिते पाटलांची शरद पवारांबरोबर बैठक झाल्याची चर्चा, मात्र अधिकृत घोषणा अजूनही बाकीच.
सरकारी नोकरीचा राजीनामा दिलेल्या बीडमधील ज्योती मेटे यांना शरद पवारांनी ऐनवेळी उमेदवारी देणे टाळले. आता अजित पवार गटाचे बजरंग सोनवणे यांना दिली शरद पवारांनी उमेदवारी. बीडमध्ये होणार आता पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आमदार राणा पाटील भाजपमध्ये तर त्यांच्या पत्नी अर्चना पाटील या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये. धाराशिव मतदारसंघात शिवसेनेच्या ओमराजे निंबाळकर आणि डॉक्टर अर्चना पाटील या दीरभावजेमध्ये होणार कडवी झुंज. बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच शेअर बाजार आणि सोन्याचे भाव मोठ्या तेजीमध्ये. सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजारांच्या वर तर सोने सत्तर हजारांच्या वर. हिमालयीन भागात बर्फवृष्टीचा आनंद लुटत आहेत पर्यटक. सिमला, कुलू मनाली, गुलमर्ग, सोनमर्ग या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी. मराठवाड्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर. तब्बल सातशे त्रेसष्ट टँकरद्वारे पाणी पुरवठा. मतदानावर होणार परिणाम. आरबीआयने यंदाच्या आर्थिक वर्षातलं पहिलं पतधोरण केलं जाहीर. यंदा देखील रेपो रेट जैसे थे. वडाळ्यात पाण्याच्या टाकीत पडून दोन चिमुरड्यांचा मृत्यू. बीएमसी म्हणाली झाकण लावायला पैसे नव्हते. दिल्लीच्या बाजारात निष्ठा विकून भाजपमध्ये अधिकृत प्रवेश कधी? रोहित पवारांचा सुनील तटकरेंवर निशाणा. शरद पवारांकडून भिवंडीत बाळ्यामामांना उमेदवारी, मात्र चोवीस तास उलटण्यापूर्वीच त्यांच्या गोदामांवर एमएमआरडीएकडून कारवाई. गावबंदी करता येणार नाही, अन्यथा थेट कारवाई, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या गावकऱ्यांना सूचना.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
पंजाबच्या शशांक सिंहने गुजरातच्या तोंडातून विजयी घास हिसकावला, शेवटच्या षटकात थरार. मतं मिळवण्यासाठी गिधाडांच्या वृत्तीने वागू नये, चंद्रशेखर बावनकुळेंची नाना पटोलेंवर खोचक टीका. नागपूर विमानतळावर सीमा शुल्क विभागाची मोठी कारवाई, आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त. राजकारणात नव्या विचारसरणीची गरज, निवडणुकीआधी अभिनेत्री सई ताम्हणकरच्या वक्तव्यानं वेधलं लक्ष. I P L संपताच रोहित शर्मा मुंबईची साथ सोडणार असल्याच्या चर्चा, सूर्यकुमार यादव, बुमराह यांच्या नावाचा देखील समावेश.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Prakash आंबेडकरांनी मतांचं विभाजन करू नये, उद्या खरोखरच संविधान बदललं तर जबाबदार कोण, पृथ्वीराज चव्हाणांचा सवाल. पाटील निंबाळकर घराण्यात पुन्हा संघर्ष पेटणार, ओमराजेंशी दोन हात करण्यासाठी अर्चना पाटलांच्या मनगटावर घड्याळ. माफी मागतो आणि आता तोडीबाज म्हणतो, एवढा लाचार माणूस भारतात सापडणार नाही, बच्चू कडूंची रवी राणांवर टीका. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दुसऱ्या यादीतही साताऱ्याला स्थान नाहीच, उमेदवारीचा गुंता वाढला. I P एलच्या पहिल्या दहा मॅच सुपरहिट, दर्शक संख्येनं सर्व विक्रम मोडले, पस्तीस कोटी युजर्स पाहत आहेत I P L match.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.